नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा रवी व्लॉगमध्ये स्वागत आहे तुमचं. मी आहे आता कोकणामध्ये माझ्या गावी. तर गावी मातीची घरं वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला बघायला भेटतात आणि खूप प्रमाणात मातीची घरं आता कमी झालेत. तर कोकणातील मातीच्या घराची रचना कशी असते, म्हणजे जुन्या घरांची रचना कशी आहे ते आपण आज ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि एकदम जुनी घरं आहेत, जवळजवळ ही घरं 100-200 वर्षापूर्वीची आहेत. तर ती घरं मी तुम्हाला दाखवतो, त्यांची रचना कशा प्रकारे आणि नैसर्गिकरित्या कशी आहे, म्हणजे निसर्गाचा गोष्टींचा वापर करून कोणत्या कोणत्या गोष्टीचा वापर करून ते घरं बनवली गेली आहेत, जेणेकरून नैसर्गिक आपत्ती येते त्याच्यापासून कसं संरक्षण केलं जातं ते पण ह्या व्हिडिओमधून आपल्याला बघायला भेटेल. हे बघा, हे निसर्गाच्या सान्निध्यात आहे एक घर, पाठीमागे सुपारीची बाग आहे आणि हे मातीचंच घर आहे. आता म्हणजे थोडंफार पडायला आल्यामुळे चिऱ्यांचं बांधकाम पण केलेलं आहे. इथे पहिले लाकडाचेच होते, बघा असे लाकडाचे भाळ आहेत, त्या पद्धतीने लाकडाचे भाळ असे उभे होते. हा जुना पाटा, ह्याच्यावरती पहिलं वाटण वाटलं जायचं. हे बघा, आता मिक्सर आले, हे आता जुन्याचे पाटे होते, याच्यावरती वाटण वाटलं जायचं. त्या खूप ठिकाणी कमी झालेत ते. हे बघा, हे घराचे वाशे आहेत आणि ह्या रिप आहेत, ह्या प्रकारे रचना असते आणि त्याच्यावरती कौलं लावली जातात. हे घर पण खूप जुनं आहे, तरी पण 100-125 वर्ष जुनं असेल घर हे. घराची रचना बघा, भाल वगैरे, एखादा भाल खराब झाला तर तो आपल्याला रिप्लेस करता येतो, म्हणजे जंगलातून लाकूड आणून ते आपण लावू शकतो. म्हणजे कधी पावसाच्या आधी हे गावचे लोकं काय करतात, जिथे कुठे खराब झालेला असेल वासा असेल तर तो आपण काढून नवीन वासा लावू शकतो, किंवा एखादी रिप खराब झाली तर त्या प्रकारची रिप काढून आपण घराला लावू शकतो. आणि ही पूर्ण मातीची भिंत आहे, पूर्ण मातीची भिंत आणि लाकडाचा दरवाजा या पद्धतीत.
हे बघा, पूर्ण मातीची भिंत आहे. जे मापं असायचे आता पहिले विटा किंवा आता चिऱ्यांचं बांधकाम असतं, पण हे मातीचं जे मापं असायचे त्याचं हे बांधलेलं घर आहे. आणि एक इथे खुंट आहे, ह्या खुंटीला आपण कपडे वगैरे कधी लटकवू शकतो किंवा काही गोष्ट लटकवायची असेल पिशवी वगैरे तर ठेवू शकतो. हे बघा, आणि हे गावचं गोपन म्हणजेच त्याला बॅचकी बोलतात. गावी माकडं वगैरे जवळ असतात, घरी येतात, तर त्यांना ते पळवून लावण्यासाठी त्याचा वापर केला जातो. घरांची दाराची रचना पण बघा, लाकडाचं दार आहे. असंच आपण एक दुसरं अजून एक घर बघूया. त्याच्यामध्ये नॉर्मली कसं असतं, गावच्या घरांना, जुन्या घरांना पडवी, ओठी, अंगण आणि आतमध्ये माझघर, पडव्या वगैरे असतात. तर हे घर आपण आता बाहेरून बघितलं कारण की आतमध्ये बंद आहे. आणि आता आपण बघूया एक दुसरं घर, त्याच्यामध्ये आपल्याला माहिती पडेल की ॲक्च्युअलमध्ये जुन्या घरांमध्ये काय काय असायचं. हे पण मातीचंच घर आहे. हो, ते कौलारू आहे, कौलं लावली जातात. हे बघा,
कालचं हे दिलंस तू ते दप्तराचंच आहे, काढला तिथे एक खाल्ला.
Kaularu Ghar. कोकणात बहुतांश ठिकाणी कौलाचीच घरं दिसते. हे पण कौलाचंच घर आहे. कौलांच्या घरांची रचना एकदम जुन्या पद्धतीची आहे. एकदम जुनं घर आहे. त्याचे वाशे पण बघा अजून ठणठणीत आहेत. अशी मातीची घरं आता कोकणातून एक एक हळूहळू कमी व्हायला लागलेत. क्वचित गावात 2-3 घरच राहिलेत जे आता मातीचे आहेत.
ह्याला तुमच्याकडे काय बोलतात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. ही जुनी वस्तू आहे, काय जुनी लोकं वापरतात किंवा जी लोकं शेती करतात त्या लोकांनाच माहिती असेल ह्याला काय बोलतात ते. घराचे वाशे बघा एकदम मजबूत पहिल्या काळाचे. आणि पहिल्या काळाची लोकं म्हणजे प्रत्येक घराला अशी हे असायची, फळे असायची, त्या फळेवरती निवांतपणे संध्याकाळचं बसायचं. हे बघा अशा प्रकारे तिथं निवांत संध्याकाळी आंघोळ करून हातात खंड वगैरे घेऊन मस्त की तोडत खात बसायचं. आणि हे इकडे याला सामान ठेवायसाठी एक जागा असते प्रत्येक घराच्या इथे. हे पुढे अंगण दिसतंय, अंगणामध्ये उन्हाळ्याचं मांडव घातलं जायचं. तो मांडवाचं सामान पावसाळ्यामध्ये भिजू नये त्याकरता प्रत्येक घराच्या पडवीला असं हे बांबू टाकून किंवा सामान ठेवण्यासाठी एक पडवी काढायची. हे बघा तिथे सर्व मांडवाचं सर्व सामान वरती टाकून ठेवता येतं, जेणेकरून पावसात भिजू नये म्हणून. आणि शिडी आहे, जुनं, एकदम जुनं घर आहे. जुन्या घरांची रचना बघा कशी असते, पूर्ण मातीची घरं आहेत. आणि ही घरं खूप कमी प्रमाणात आता बघायला भेटतील आपल्याला. कौलांची पण रचना बघा, पावसाळ्यातून जेणेकरून आतमध्ये पाणी पडू नये किंवा गळू नये घर, त्याकरता या अशा प्रकारचे कौलांची रचना असते लाकडाच्या घरांची, एकदम व्यवस्थित. आणि गावीत आता कोण नाही आहेत, त्याच्यामुळे अजूनच घराकडे दुर्लक्ष होतं.